वाईल्ड कार्ड एंट्री ही सोपी नसते, कारण की निम्मा गेम झालेला असतो असं अंकिता म्हणत आहे. बघूयात काय म्हणणं आहे त्यांचं. तर अभिजित, अंकिता, पॅडीदादा आणि सूरज बसलेले असतात. त्यावेळेस अ अभिजित म्हणत असतो की मला निक्की म्हणत होती की तू संग्रामला का गेम समजाव समजावतोयस, त्यांचं त्यांना बघू देत ना, त्यांना खेळू देत ना. मग मी म्हटलं की जर त्यांना त्यांनी चांगलं केलं तर त्यांचंच चांगलं होईल ना. त्यानंतर तो म्हणतो की पण त्यांनी बाहेर येतानाच हे करून आणले की मी एक मोठा बॉडी बिल्डर आहे, मी सगळं हे केले, तर जाऊन मी सगळ्यांना मोटिवेट करणार, सगळ्यांना होप देणार. पॅडीदादा म्हणतात की हो बरोबर आहे. त्यानंतर अंकिता म्हणते की पण वाईल्ड कार्ड एंट्री म्हणजे सोपं नाही आहे, कारण खूप स्ट्रेस असतो त्यांच्यावरती, कारण की तुम्ही गेमच्या मध्ये जाताय. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की हो, टेकअप झालेल्या विमानाला पकडायचं आहे. अंकिता म्हणते की हो पकडायचं आहे. त्यानंतर अभिजित म्हणतो की पण त्यांना कळत नाही आहे. तर ते असं म्हणत होते की अरे अभिजित तू असं बोलतोय, पण पहिल्याच बॉलमध्ये कोण सिक्सर मारतं का असं. त्यानंतर डी पीला विचारत होता की डी पी तू खेळतो क्रिकेट तर सांग बरं. तर डी पी म्हणाला हो मी मारला आहे पहिल्या बॉलमध्ये सिक्सर. मग पॅडीदादा म्हणतात की मारायलाच पाहिजे, जर तुम्ही सिक्सरच्या होपने आला तर कुठेतरी जाऊन चौकार भेटेल. मग त्यानंतर अभिजित म्हणतो की हां म्हणजे तुम्हाला इथं एक ओव्हर नाही भेटणार की टकाटूक करायला आणि त्यानंतर तुम्ही खेळायला सुरुवात करणार, कारण की तुम्हाला आता वेळ नाही आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी फास्ट कराव्या लागल्या लागणार आहेत. मी म्हटलं त्यांना की जावा सगळ्यांशी बोला, सगळ्यांना समजून घ्या, गेमना समजून घ्या. त्यानंतर अंकिता म्हणते की ते समजून नाही घेत, ते लेक्चर देत बसतात. मी खरं सांगू का, त्यांच्यापासून लांब पळत असते. त्यानंतर पेडीदादा पण म्हणतात की हो लेक्चर देत बसतो आणि आयुष्यावरती लेक्चर, तुमचं आयुष्य कसं असतं असं असतं. त्यानंतर पेडीदादा म्हणतात माझं झालं आहे ते आता जगून, आता त्याच्यावरती ऐकायला नाही आहे. गेमबद्दल काय सांगायचं असेल तर सांग ना, पण त्याचं तसं नसतं, असं एकंदरीत ह्या लोकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा.